महाराष्ट्रभरात गुटखा, सुगंधी तंबाखू याचा जो धुमाकूळ आहे तो मोठ्या प्रमाणात आहे आणि त्याचा साईड इफेक्ट हा तुम्हा आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे का सुपारी कशी येते, काय येते, का जी सुपारी, मी असं ऐकलं का जी सुपारी ही बनवली जाते कृत्रिम, का जी लाकडं काही राज्यांमध्ये माणसं पेटवण्यासाठी वापरतात ती सुपारी म्हणून तिला आकार दिला जातो. तिच्यात कुठल्याच प्रकारचा सुपारीचा अंश नसतो, पण त्याचा खर्रा, त्याचे गुटखा, त्याचे सुगंधी इतर केमिकल वापरून त्याला सेंट देऊन आणि ॲट्रॅक्शन वाढवलं जातं, पॅकिंग चांगल्या पद्धतीने केली जाते आणि ते घेतल्यानंतर जो शरीराला जो इफेक्ट होतो तो तुम्ही आपण सगळेजण सांगतो का गुटख्यानं अमक्याला कॅन्सर झाला, तोंडाचा कॅन्सर झाला, पोटाचा कॅन्सर झाला, ब्लडचा कॅन्सर झाला. पण मग एवढं महत्त्वाचं असताना सुद्धा डिपार्टमेंटकडून जे ॲक्शन व्हायला पाहिजे, ज्याला बंदोबस्त व्हायला पाहिजे, 100% नाही तरी सुरुवात झाली तर मला वाटतं एक ना एक दिवस येईल का त्याचा 100% इफेक्ट झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून परवाच्या बैठकीत मी सगळ्या अधिकाऱ्यांना सांगितलं आहे का बाबा पुढच्या WHOचं रिपोर्ट आहे का ह्या सुगंधी तंबाखू किंवा ह्या गुटख्यानं किंवा ह्या भेसळीनं त्याचा माणसाचा जो गुणधर्म आहे तो बदलतो किंवा होणारं अपत्य जे आहे, आज बाप सेवन करतो, आई सेवन करते, पण त्याचा इफेक्ट हा होणाऱ्या अपत्यावर सुद्धा त्याचा होतो का दिवसेंदिवस.